कुलूप बंद पडलं, कुलूप उघडायचं आहे आणि चावी सापडत नाही. आणि बराच वेळ झाला चावी सापडत नाही म्हटल्यावर एक हातोडा समोर आला. हा हातोडा म्हटला कुलूप मी उघडणार, आणि हातोड्यानं कुलपावर घाव घालायला सुरुवात केली आहे. एक घाव, दोन घाव, तीन घाव, चार घाव, कुलूप काही उघडलं नाही. हातोडा दमला, थकला, बाजूला जाऊन बसला. आणि काही वेळानं एक छोटीशी चावी समोर आली आणि ती चावी म्हटली की दादा एकदा मी प्रयत्न करून बघू का? हातोडा म्हटला माझ्यासारखा ताकदवान मी, माझ्यासारखा बलवान मी, मी एवढी ताकद लावली तरी कुलूप उघडलं नाही, तू छोटीशी चावी, तू कुलूप उघडणार कसं? त्या चावीने उत्तर दिलं, दादा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. हातोडा म्हटला ठीक आहे. चावी समोर आली, कुलपात शिरली आणि दुसऱ्या क्षणात कुलूप उघडलं. या हातोड्याला मोठं विशेष वाटलं, त्यानं चावीला विचारलं तू कुलूप उघडलं कसं? त्यावेळी त्या चावीनं उत्तर दिलं की दादा तू त्या कुलपावर वरून घाव घालत होतास, घनासारखे घाव घालत होता, दादा मी फक्त त्या कुलपाच्या काळजाला हात घातला, कुलूप आपोआप उघडलं. हे ते होत आहे.